नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. मित्रांनो नमस्कार. UDISE Plus आणि HDMS यामध्ये विद्यार्थ्याची माहिती आपल्याला इम्पोर्ट करायची आहे. GP, EP आणि FP हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर HDMSमध्ये विद्यार्थ्याची माहिती ही आता अपडेट करणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, सध्या सर्व शाळेचे वर्ग पहिली आणि प्री प्रायमरी वर्गाच्या विद्यार्थ्याची नवीन नोंदणी आपण करत आहात, त्यासाठी स्पेशल व्हिडिओ तयार केलेले आहेत. त्याचप्रमाणे दुसऱ्या शाळेतून आलेले विद्यार्थी आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. नंतर आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना आपल्याला लेफ्ट विथ TC हे सुद्धा आपल्याला करायचं आहे. याच्यासाठी सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. आणि नंतर आपल्याला सर्व वर्गातील विद्यार्थ्याची वैयक्तिक माहिती जी आहे ही GP, EP, FP ही आपल्याला अपडेट करायची आहे. आणि ही माहिती अपडेट केल्यानंतर ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन अपूर्ण आहे त्यांचे आधार व्हॅलिडेट सुद्धा आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा जो शेवटचा टप्पा आहे, या टप्प्यामध्ये विद्यार्थ्याची जी अपार ID आहे ही अपार ID सुद्धा आपल्याला तयार करायची आहे. तर तूर्तास आपण या व्हिडिओमध्ये फक्त पाहणार आहोत विद्यार्थ्याची GP, EP आणि FP ही आपल्याला अपडेट कसे करायची आहेत. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, कुठल्याही एका ब्राउझर आपण ओपन करणार आहोत. हे काम आपण मोबाईलवर सुद्धा करू शकतो. तर आपण UDISE Plus या पोर्टलवर जायचं आहे. पहिल्याच लिंकला क्लिक करायचं आहे. Log in for all modules याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपलं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर गो म्हणून हे करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टुडंट मॉडेल या लॉग इनला आपण क्लिक करायचं आहे. आपल्या शाळेचा UDISE क्रमांक, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे आणि एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर बघा या ठिकाणी दोन टॅब आपल्यासमोर येतील, 2025 आणि 26 आणि 2024-25. आपल्याला 24-25 या टॅबला क्लिक करायचं आहे. हे पॉपअप आपल्यासमोर येईल, क्लोज करायचं आहे. आपल्याला ज्याही वर्गातील विद्यार्थी आपल्याला GP, EP आणि F आपल्याला पूर्ण करायचं आहे त्या वर्गाला आपण क्लिक करूया. तर मी या ठिकाणी हा एक वर्ग क्लिक करतो आहे. खाली बघा व्ह्यू मॅनेज या बटनाला क्लिक करूया, त्या वर्गातील सर्व विद्यार्थी आपल्याला दिसतील. आता हे जे विद्यार्थी आहेत ग्रीनमध्ये झालेले GP, EP आणि FP हे जे टॅब आहेत या ठिकाणी ग्रीन झालेले आहेत. आता हे जे खालील टॅग आहेत हे सर्व रेड असल्यामुळे हे अपडेट झालेले नाही आहे. तर हे अपडेट कसे करायचे आहेत आपण बघूया. पहा, या विद्यार्थ्याचा आपण काय करणार आहोत, या ठिकाणी पहा, मी हा एक विद्यार्थी करतो आहे. GP या टॅबला क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्यासमोर येणार आहे. काही माहिती आपण अगोदरच भरलेली आहे, पण जी माहिती अपूर्ण आहे ती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. पहा, या ठिकाणी जो टॅब आपल्याला ब्लँक दिसेल त्या ठिकाणी आपल्याला ते माहिती आपल्याला वाचून फिल करायची आहे, भरायची आहे. पहा, या ठिकाणी ब्लड ग्रुप हे या ठिकाणी भरलेलं नाही आहे, म्हणून आपण काय करणार आहे, जर असेल तर हे टाकायचं आहे, नाहीतर अंडर इन्व्हेस्टिगेशन हे आपल्याला निवडून या ठिकाणी सेव्ह या बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवर क्लिक केल्यानंतर general data update successfully close करायचं आहे. पुढे नेक्स्ट बटनवर जायचं आहे. पुढचं टॅब आपल्यासमोर येईल. यामध्ये बघा, त्या विद्यार्थ्याचा आपल्याला जो रोल नंबर आहे या ठिकाणी तो रोल नंबर टाकायचा आहे. रोल नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर खाली बघूया कुठलाही टॅब रिकामा आहे का या ठिकाणी, म्हणजे भरलेला नाही आहे. पहा, या ठिकाणी सर्व टॅब भरलेले आहेत, काही टॅब या ठिकाणी ऑटोमॅटिकली ते बंद आहेत. तर आपण याला सेव्ह करूया. बघा, या ठिकाणी enrolment data save successfully, next बटनवर जाऊया. पुढचा टॅब आपल्यासमोर येईल. यावर्षी ज्या विद्यार्थ्यांना आपण शासनाकडून ज्या सुविधा मिळालेल्या आहेत त्या सुविधा आपण या ठिकाणी क्लिक करूया. फ्री गणवेश मिळालेला आहेत, नंतर टेक्स्टबुकसुद्धा आपल्याला मिळालेले आहे. इकडचं टॅब बघा, 4.3.7, does the student appear in the state level competition, म्हणजे कुठल्याही स्पर्धेत तो सहभागी झाला असेल तर येस करायचं, अन्यथा नो करूया. Does the student participate NCC किंवा NSS, scout and guide यामध्ये जर विद्यार्थी सहभागी असेल तर येस करायचं, अन्यथा आपण काय करूया, नो करूया. त्यानंतर पहा, या ठिकाणी whether student the capable is handling digital device including the internet, तो जर इंटरनेट वगैरे हाताळत असेल तर आपण येस करायचं, अन्यथा आपल्याला नो करायचं आहे. पुढची माहिती बघूया खाली. त्या विद्यार्थ्याचं वजन आणि उंची आपल्याला या वर्षीचं टाकायचं आहे. आणि खाली बघा, सर्व डाटा भरलेला आहे. बघा, या ठिकाणी स्टुडंट हॅज बीन ASD आणि ADHD yes किंवा नो आपल्याला करायचं आहे. खाली बघा, has the student been identify the gifted किंवा टॅलेंटेड असेल तर आपल्याला येस करायचं किंवा त्याला नो करायचं आहे. आणि पुढे आपण सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघा, या ठिकाणी काही माहिती राहिलेली आहे, त्यामुळे पहा हे सेव्ह होत नाही आहे, म्हणजे ही अपूर्ण माहिती घेत नाही आहे, म्हणून आपण सर्व माहिती या ठिकाणी काळजीपूर्वक भरायची आहे. आणि आता बघा, Facility data has been save successfully. आणि नेक्स्ट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपल्यासमोर येणार आहे. त्याची PDF सुद्धा या ठिकाणाहून आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. आणि शेवटी आपल्याला उजव्या बाजूला बघा, कंप्लीट डाटा म्हणून या ठिकाणी बटन आलेलं आहे. याला आपण क्लिक करूया. Are you sure want to complete the data? Okay करूया. ओके केल्यानंतर data completion is complete, next स्टुडंटवरती आपल्याला जायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची जी GP, EP आणि FP ही जी माहिती आहे सर्व आपल्याला अपडेट करायची आहे. बघा, या ठिकाणी तो विद्यार्थी ग्रीन झालेला आहे, म्हणजे त्याचे तिन्ही जी टॅब आहेत GP, EP आणि FP, जे विद्यार्थी बाकी आहेत त्यांचेसुद्धा आपल्याला अपडेट करायचे आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण विद्यार्थ्यांना आपल्याला GP, EP आणि FP हे टॅब अपडेट करायचे आहेत. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला समजलेला असेल. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.